देशासाठी आगामी पाच वर्ष अत्यंत महत्त्वाची आहेत. अशा एका महत्त्वाच्या वेळेमध्ये निवडणुकीच्या टप्प्यात असताना भारतीय जनता पार्टीनं आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, पार्टीचे अध्यक्ष जे पी नड्डा साहेब, माननीय अमितजी शहा आणि सगळ्यात महत्त्वाचं ज्यांच्याकडे या विषयाची जबाबदारी दिली होती, संकल्पपत्र याची एक समिती भाजपची होती, त्याचे प्रमुख माननीय राजनाथजी यांनी संकल्पपत्र जाहीर केलं आणि ज्या दिशेनं पुढं जायचं आहे त्याचा सगळा उहापोह, त्याचा उल्लेख साहजिकच ज्यांच्याकडनं जनतेच्या अपेक्षा आहेत त्यांच्या अपेक्षा पूर्ण करू शकतात अशा विश्वासानं आणि एक उत्तुंग झेप भारताची जगाच्या नकाशावरती या काळामध्ये होणार आहे.
पत्रकार मित्रांनो नमस्कार. आजच्या <clears throat> या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेल्या आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय उज्ज्वलाताई, आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष ज्ञानेश्वर माऊली जळकेकर महाराज, डॉक्टर राधेश्यामजी चौधरी जे लोकसभेचे प्रमुख आहेत, प्रदेशाचे सचिव माननीय अजयदादा भोळे, महानगराचे सरचिटणीस अरविंदजी देशमुख, महेशजी जोशी, अमित भाटियाजी, जितेंद्र मराठेजी, विशालभाई आमचे त्रिपाठी, मनोजजी भांडारकर, आमचे मोहिकराजी जे माध्यमाच्या समन्वयाचं काम बघतात, हे सगळे मान्यवर, आम्ही आज आपल्यासमोर संकल्पपत्र आमच्या सरकारचं काय असेल त्यासाठी आज आपल्या भेटीला मी आलो. आणि माझी आमच्या पक्षाकडून आपल्याला एक विनंती आहे की आपण अधिकाधिक मतदारांपर्यंत हे पोचवावं. आपण लोकशाहीचे चौथे स्तंभ आहात, ते अधिकाधिक पत्र संकल्पपत्र आपण सगळ्यांपर्यंत पोहोचवावं अशी मी आपल्याला विनंती करतो. एक पाच ते दहा मिनिटांचा उशीर झाला त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण मला माहिती कामाची वेळ असते, मी पत्रकार आहे, त्यामुळं आपल्या सगळ्यांची अतिशय मनापासून मी दिलगिरी व्यक्त करतो. मित्र हो, उत्तर महाराष्ट्रातल्या मतदार बंधू भगिनींना मला याची आठवण करून द्यायची आहे की सहा दशकामधल्या काँग्रेसच्या ज्या काळामधल्या समस्या होत्या त्या दहा वर्षात मोदी सरकारनं संपवण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये मोठं यश आलं असं दिसतंय. आज आपण देशाच्या कानाकोपऱ्यात कुठेही गेलात, आत्ताच मी विदर्भामध्ये होतो, पश्चिम महाराष्ट्रात होतो, मागच्या आठवड्यात खा उत्तर महाराष्ट्रातच होतो. लोक निवडणुकीची वाट बघतायत आणि कधी आम्ही मोदींसाठी मतदान करतो अशी परिस्थिती देशामध्ये आहे. या संकल्पपत्रामध्ये काय आहे, तर आम्ही येत्या काळामध्ये समान नागरी कायदा, एक देश एक निवडणूक, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आपण सगळ्यांपर्यंत पोहोचवावी असं माझं आव्हान असेल की सत्तर वर्षावरच्या सर्व नागरिकांना मोफत उपचार, तीन कोटी लखपती दिदींसह देशामधल्या महिलांचं आर्थिक सक्षमीकरण या आमच्या संकल्पपत्रामध्ये आहे. युवकांचा कौशल्य विकास असेल, रोजगाराभिमुख उत्पादनाची नीती असेल, गरिबांना आर्थिक बळ देण्याकरता पाच वर्ष मोफत धान्य, घराघरामध्ये पाईपद्वारे गॅसची जोडणी, एक कोटी घरांना मोफत सौरवीज असेल, विनातारण व्याजमुक्त कर्ज योजनेतून महिला आणि उद्योजकांना प्रोत्साहन असेल, शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपयांचा अर्थसहाय्य, अशा वेगवेगळ्या योजना आहेत. हा मी ते सगळंच वाचून दाखवून तुमचा अधिक वेळ घेणार नाही, कारण ते प्रसिद्ध करण्याकरता त्याच्यामध्ये काय काय आहे त्याचा सार मी आपल्याला देणार आहे. पण मला एक गोष्ट आपल्याला आवर्जून सांगायची की काँग्रेससारखा हा आश्वासनांचा कागदी पेटारा नाहीये, ही मोदींची गॅरंटी आहे. आणि आपण बघितलं की अगदी रेल्वेपासून ते अवकाश संशोधनापर्यंत मोदींच्या कार्यकाळामध्ये किती बदल झालेला आहे. देशाची आंतरराष्ट्रीय पातळीवरची प्रतिमा असेल किंवा मागच्या दहा वर्षामध्ये माननीय मोदीजींच्या द्रष्ट्या आणि विकास केंद्री नेतृत्वामुळं काँग्रेसनं निर्माण केलेली प्रत्येक समस्या सोडवून देशाला समृद्धीचा मार्ग सापडला आणि येत्या निवडणुकीत अबकी बार चारसो पार असा कौल देऊन जनता हा मार्ग अधिक प्रशस्त करेल असा मला विश्वास आहे. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत जगामधल्या समृद्ध देश म्हणून ताठ मानेनं भारत नेतृत्व करेल असा विश्वास मोदीजींनी आपल्या देशाला दिलेला आहे. आणि मला खात्री आहे की भारतीय जनता पक्षाचे आम्ही सर्व कार्यकर्ते माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली या संकल्पपत्रामधला एकूण एक शब्द खरा करण्याकरता आम्ही प्रयत्न करू. आपण बघितलं असेल, राम मंदिराच्या करता आम्ही खारीचा वाटा उचलला, कलम तीनशे सत्तर रद्द झालं. आम्ही नुसती आश्वासनं देत नाही तर त्या आश्वासनांची पूर्तता करतो. पीक विमा योजना विशेषतः मी याच्यामध्ये उल्लेख करेल की अधिक आपल्याला मजबूत करायची शेतकऱ्यांसाठी, विशेषतः गेल्या पाच वर्षामध्ये आपण आधारभूत किमती ज्या आहेत त्याच्यामध्ये मोठी वाढ केलेली आहे. डाळी आणि खाद्यतेल, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या छोट्या छोट्या गोष्टीत मोठी मोठी कृती लपलेली असते, आपण पाहिलं असेल. मिलेट्सच्या बाबतीमध्ये मोदीजींनी जी जनजागृती केली, त्यानंतर मिलेट्सची खपत देशामध्ये कशी वाढली आहे आपण बघितलं. तर येत्या काळामध्ये पीक विमा योजना आम्हाला मजबूत करायची आणि विशेषतः डाळी आणि खाद्यतेलाच्या बाबतीमध्ये आपला देश पूर्णपणे आत्मनिर्भर करण्याकरता आणि श्री अन्नाला जगभरामधल्या बाजारपेठा उपलब्ध करून देणं, नैसर्गिक शेतीचा विकास, अशा ठोस योजना आहेत. रेल्वेच्या बाबतीमध्ये रेल्वेचे जाळं वाढवून प्रवासी वाहतुकीची क्षमता अधिक आपण वाढवणार आहोत. दरवर्षी पाच हजार किलोमीटरचे नवीन रेल्वे मार्ग तयार करण्यात येतील. रेल्वे अपघात टाळणारी कवच यंत्रणा, वंदे भारत, अमृत भारत, नमो भारत ट्रेनचा विकास आणि निर्मिती ही देशामध्येच होणार आहे. आपण बघितलं असेल की वंदे भारतच्या निमित्तानं आपण एखाद्या रेल्वे क्रॉसिंगवरती असू किंवा स्थानकापासून रेल्वे ट्रॅकपासून जर प्रवास करत असू तर ती जाणारी ट्रेन बघितल्यानंतर खरोखर अभिमान वाटतो की ही भारतीय रेल्वे आहे. आणि मुख्य आमचे जे याच्यामधले मुद्दे आहेत, आपल्याला माहिती आहे, मोदीजींनी सांगितलं की या देशामध्ये शेतकरी, महिला, युवा, कामगार याच जाती आहेत, यांच्याकरता ठोस काम येत्या काळामध्ये केलं जाईल. तरुणांकरता पारदर्शक भरती प्रक्रिया राबवली जाईल. पेपर फुटीच्या विरोधामधला अतिशय कडक कायदा केला जाईल. स्टार्टअपच्या माध्यमातून रोजगाराच्या नव्या संधी आणि कौशल्याची क्षितिज विस्तारण्याकरता विशेष निधी उपलब्ध करून देण्यात येईल. ग्रामीण भागामधल्या आमच्या ज्या महिला भगिनी आहेत, आपण बघितलं असेल या लखपती दिदींच्या चेहऱ्यावरती किती सुहास्य असतं. एखाद्या अंत्योदयासाठी धडपडणाऱ्या दारिद्र्य रेषेखालच्या कुटुंबाला जेव्हा त्या कुटुंबातली आमची भगिनी लखपती होते, तिचा आनंद फार मोठा असतो. आणि मला असं वाटतं की येत्या काळामध्ये आम्ही या सर्व क्षेत्रामध्ये जे संकल्पपत्रामध्ये माननीय मोदीजींनी ठेवलंय त्याच्यामध्ये काम करण्याकरता कटिबद्ध असू. भारत ही येत्या काळामध्ये मोठी आर्थिक शक्ती म्हणून अधिक ताकदीनं उदयाला येणार आहे. देशामध्ये सांस्कृतिक जागरणाची प्रक्रिया जी आहे ती फार वेगवान झाली आहे. काशीचं कॉरिडॉर, अयोध्येमधल्या राम मंदिराचं पुनर्निर्माण, सांस्कृतिक वारशाचा विकास, संस्कृती परंपरा यांचं जतन संवर्धन करण्याकरता विशेष निधी दिला जाईल. संस्कृती परंपरांच्या करता एक बघा, याच्यामध्ये वेगवेगळे क्लस्टर्स, कॉरिडॉर्स माननीय मोदीजींच्या मनामध्ये आहे. मरुभूमी कॉरिडॉर, आमची वाळवंटामधली तीर्थक्षेत्र आहेत किंवा पर्यटन स्थळ आहेत त्यांचा विकास. रामाचा एक कॉरिडॉर जिथनं भगवान रामाचा प्रवास झाला त्या भागामधली सर्व पर्यटन स्थळं विकसित केली जाणार आहे. भगवान बुद्धाच्या नावाने एक कॉरिडॉर विकसित केला जाणार आहे. त्याच्यामध्ये अगदी आसपासच्या देशामधले सुद्धा आपण भाग त्याच्यामध्ये घेणार आहोत. मग नेपाळ असेल, श्रीलंका असेल, जिथून भगवान बुद्धानं धम्माचा मार्ग प्रशस्त केला त्या त्या सर्व ठिकाणी ही भारताची ओळख आहे जगामध्ये, याकरता लोक येतात. आणि इतकी वर्ष काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये या भारताच्या बहुसांस्कृतिक वारशाबद्दल कुठलंही काम झालं नाही. ते काम मोदीजींनी मागच्या काही वर्षामध्ये करून दाखवले आणि त्याचा मार्ग पुढच्या काळामध्ये अधिक प्रशस्त होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, संपूर्ण देशामध्ये समान नागरी कायदा असावा अशी महामानव विश्वरत्न घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची इच्छा होती. ती पंच्याहत्तर वर्षामध्ये पूर्ण झाली नाही. बाबासाहेबांची इच्छा आम्ही पूर्ण करणार आहोत. संपूर्ण देशामध्ये समान नागरी कायदा येत्या काळामध्ये लागू करण्यात येईल. भारतीय सभ्यतेची जी प्रतीक आहे ती पुनरुज्जीवित केली जातील आणि देशामध्ये वेगवेगळ्या विषयात फॉरेन्सिक नेटवर्कचं बळकटीकरण करण्यात येईल. आपण बघितलं की कायदे बदलले आपण आणि ते नुसतेच बदलले नाही तर ते अधिक बळकट केले आणि नागरिकांना ब्रिटिशकालीन कायद्यामध्ये एक प्रकारे आरोपीचे की काय अशा पद्धतीची जी वागणूक होती ते बदलले. तसं आपण फॉरेन्सिक नेटवर्कचं बळकटीकरण करणार आहोत. त्यामुळे जलद गतीने खटले चालतील, पुरावे लवकर येतील, दोषारोप पटकन सिद्ध होईल, आरोपींना शिक्षा होईल. सुरक्षा दलांची सक्षम वृद्धी, सीएची व्यापक अंमलबजावणी, एक देश एक निवडणूक या धोरणाची अंमलबजावणी ही देखील या संकल्पपत्रामधली मोदींची गॅरंटी असेल. या देशाचा मूळ मालक आदिवासी समाजाच्या सक्षमीकरणाचा देशव्यापी कार्यक्रम राबवण्याचा माननीय नरेंद्र मोदीजींचा संकल्प आहे. दोन हजार एकोणीस मध्ये मोदी सरकारनं जो जाहीरनामा प्रसिद्ध केला होता त्यामध्ये आम्ही पंच्याहत्तर आश्वासनांची पूर्तता केली. मला असं वाटतं देशाच्या स्वातंत्र्यानंतर कुठला सत्ताधारी पक्ष जेव्हा निवडणुकांना सामोरं जातो त्यावेळेला आम्ही काय पूर्ण केलं हे अतिशय आत्मविश्वासानं सांगणारं हे पहिलं सरकार असेल. तर अशा पद्धतीनं वेगवेगळ्या या संकल्पपत्रामधल्या गोष्टींचा उल्लेख या पत्रामध्ये आहे, तो आपण प्रसिद्ध करावा, अधिकाधिक जनतेपर्यंत पोहोचवावा अशी माझी आपल्याला विनंती असेल. आपण इतर त्याच्यावर जास्त मी अधिक भाष्य करणार नाही, पण आपण सगळं ते लोकांपर्यंत पोहोचवावं अशी माझी विनंती असेल. यावरचे आणि इतरही प्रश्न काही आपले असतील तर ते आमंत्रित.
सर, मेरा क्वेश्चन है कि अब तक जो है वो भाजपा की सत्ता थी, लेकिन जो आपने बताया कि गरीबी हटी नहीं है, तो वो सारे मुद्दे, और दूसरा कि आपने जो बोला है कि पाँच साल तक मुफ्त धान्य दिया जाएगा, तो ये ये सारी बातें अब तक क्यों नहीं की गई? क्योंकि अब तक तो भाजपा की सत्ता थी।
मेरी बहन,
ये इलेक्शन आ रहा है, इसीलिए आप लोगों को आकर्षित करने के लिए ये सारे मुद्दे आप मतलब संकल्प पत्र में दे रहे हैं।
नहीं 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 आप उसमें ठीक से पढ़िए, उसमें डिटेल में ये जानकारी है. और ये मैं कहूँ इससे अच्छा आप गूगल पर चले जाइएगा, इंटरनेट पे आपको जो तटस्थ संस्था है उसमें से कितने लोग गरीबी रेखा के ऊपर आए इसका प्रमाण आपको मिल जाएगा.